चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित सी एल न्यूज या लोकप्रिय चैनल लाईक करा सब्सक्राइब करा शेअर करा त्रास देते अशा प्रकारची ही तक्रार होती काय नेमका त्रास आपल्याला होत होता आणि आपण काय तक्रार नाही त्रास द्यायचा विषय नव्हता फक्त ती मला फोन व्हिडिओ व्हॉट्सअप कॉल करायचे फोटो पाठवायचे तर मी एकदा मग ब्लॉक केला आणि दुसऱ्या नंबरनी परत पाठवायचे व्हिडिओ कॉल करायचे परत मी ब्लॉक केला असं वारंवार एक दोन तीन घडला त्यानंतर मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं बाबा मी पोलीस कम्प्लीट करतोय असं काय पाडू नका त्यानंतर ऐकल्यानंतर मी मी राहतो हिरानंद मेडल्स मध्ये मला चित्रस प्रोडक्शन कम्प्लीट केली आणि आमचे डीएसपी साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रितसर मी कम्प्लीट केली एवढेच विषय आणि पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे रिसर कंप्लेंट दाखल केल्यानंतर ते तपास करतील आरोपी पकडले गेल्यानंतर त्यांच्या शेटमेंटमधून त्याच्या मागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्या मागे कोण असेल तर आपलं स्पष्ट होईल आता निवडणुका जवळ आले कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण हा तपास योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल हनी ड्राईव्ह वगैरे असा प्रकार नाही मी ज्या व्यक्तीला कधी पाहिलं नाही किंवा त्यांनी मला पाहिलेलं नाही मी कधी व्हिडिओ कॉल उत्सव मग ते फोटो वगैरे असतील फोटो वगैरे पाठवणे वगैरे हा प्रकार होता एस एम एस होता आणि मग मला मदत पाहिजे पैसे वगैरे मी सरळ कंप्लीट केली एवढा सर्वसामान्य लोकांना मला बाकीच्या माहित नाही मला जे झालं ते जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न होता मला गणपतीच्या उत्सवामध्ये आता वेळ नव्हता नवरात्री उत्सव चालू होते आणि मला वेळ भेटला तसंच मी सरळ मी पोलिस स्टेशनला करून करून कंप्लीट केली आणि गावी पण माझ्या पोलिसांना सुद्धा केल्या सगळ्या मागे दोन टर्म पासून खट्ट प्रवास आपला पाहिलेला आहे आणि आमदार झाल्यानंतर आमदारची प्रतिमा मलीन करण्याचा हा कोणाचा दावा असू शकतो होऊ शकेल आज मी सांगितले ना की जेव्हा जेव्हा आता कंप्लीट केल्यानंतर जे कोण आहे आरोपी त्यांच्या मागे अटक होईल त्यांच्या त्यांच्या तपासून निष्पन्न होईल मला माझ्या मागे कोण लागले कारण ते मी कसं काय बोलू शकत नाही ना तपास चालू आहे पोलिसवरती पूर्ण विश्वास आहे आणि ते गांभीर्याने घेऊन तपास करून त्यांच्या होईल दोन तीन दिवस क्लिअर होईल त्यानंतर आपल्याला कळेल की आपल्या मागे काय बाबा काय आणि आता काय राजकारण म्हणजे म्हटलं तर राजकारणाच्या गोष्टी कोणी नाही कोणी विरोध आहे आता सगळ्या निवडणुका आले आम्ही निवडणुकीच्या ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल किंवा पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आम्ही खांबीर्याने आम्ही त्याच्याकडे लक्ष आहे आम्हाला अशा फालतू गोष्टी लक्षात नाहीये खरे वारंवार घडी घडी प्रत्येक वेळा मोबाईल चेंज करून करून असे पाठवत होते मला राहायला जी त्यांना समोरच्या वॉर्निंग पण दिली की मला पोलीस कंप्लीट केला गेले के सगळं बंद करा नवीन नवीन नंबर दिल्यामुळे मला माझा राहिला सर मी काल रिस्टर पोलीस कंप्लीट केली आणि पोलीस वरती पूर्ण विश्वास आहे योग्य तपास सुरू आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अटक करू सर देखील मागणी दे केली होती तुम्ही सांगता की वेळ होता गणेशोत्सवा दरम्यान वेळ होता पंधरा एक महिना एक महिना सातत्याने चालू मी वेगवेगळ्या नंबरने येत होता आणि मला आमच्याकडे खरं मी शुक्रवार शनिवार रविवार सोमवार चार रोज मतदारसंघात असतो मंगळवार बुधवार विधानसभेमध्ये कॅबिनेट मध्ये भेटतात विकासाची कामं असतात जनतेची कामं असतात गुरुवारी ठाणा ऑफिस चा असतो म्हणून काल मी परत रात्री मी गुरु चौर कम्प्लीट केली मागणी केली होती काय नेमकं आणि मी काय सर्व जे काय होतं मी पोलिसांना सर्व डिपार्टमेंटला दिलेलं आहे त्याने अकाउंट नंबर दिला पोलिसांनी मी सर्व आहे त्याच्यामध्ये आणि सर्व आणि सगळं मी डिलीट करून पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला आणि त्यांनी ते तिकडे तुम्हाला जे काय असेल सविस्तर भेटू शकतील थँक्यू